प्रेमदान अडकोय ते सामुदायिक तुलसी विवाह लाडक्या बहिणींचे प्रेम आशीर्वाद आणि साथ असल्याने आमदार संग्राम जगताप यांचा विजय निश्चित कुलस्वामिनी प्रतिष्ठान प्रेमदान हडको येथील तुळसी विवाहप्रसंगी आमदार संग्राम जगताप यांना पाठिंबा देण्यासाठी मोठ्या प्रमाणात माता भगिनी उपस्थित होत्या आमदार संग्राम जगताप यांच्यावर लाडक्या बहिणींचे प्रेम आशीर्वाद आणि साथ असल्याने गेल्या दहा वर्षांपासून शहरात विकास कामे होत आहेत आमदार संग्राम जगताप यांनी महिलांच्या जिव्हाळ्याचा पाणी प्रश्न सोडवण्याचे काम प्राधान्याने केले असून पूर्वी नगर शहराची ओळख खड्ड्यांचे शहर म्हणून होती आता सर्व शहरातील प्रभागांमध्ये सिमेंट रस्त्यांची कामे मोठ्या प्रमाणात होत असल्याचे प्रतिपादन शीतल जगताप यांनी केले तर तुळजाभवानी मंदिरात त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त एक हजार एक दिव्यांनी दीपोत्सव साजरा करण्यात आला शीतल जगताप यांनी याप्रसंगी प्रेमदान हडको परिसरातील नागरिकांच्या गाठी भेटी घेतल्या घरोघरी शीतल जगताप यांचे फटाक्यांची आतिषबाजी आणि औक्षण करून स्वागत करण्यात आले

पण मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांना माहीत तिथे महाराष्ट्राच्या राज्यपाल विधानसभेच्या निवडणुकीचं आहे या ठिकाणी आपण सर्वजण पाहत असता जाणत असतात की नगर शहराचे आमदार माननीय आमदार सगळ्यांना येऊ शकतात गेले दहा वर्ष आपलं प्रेम आशीर्वाद आणि साथ असल्यानं गेले दहा वर्ष कामापासून पूर्वी आपण सर्व नगर शहर कसं होतं हे सर्वजण जाणतात विशेष म्हणजे आपला प्रभाग कसा होता आपल्या सर्वांनाच माहिती आहे ज्यावेळेस आपण रोडने चालायचो त्यावेळेस चालता येत नव्हतं आणि माझ्या पहिल्या भगिनीचा पहिला प्रश्न होता पाणी हा पाणी प्रश्न पण या प्रभागात आल्यानंतर समजला की ज्यावेळेस माननीय आमदार संग्रामबाई सत्तेत आले म्हणजे आमदार झाले त्याच्यानंतर पाणी प्रश्न कमी झाला म्हणजे नव्याण्णव टक्के हो आता प्रश्न कमी झाला आणि रोडचा प्रश्न म्हणायला गेला तर पूर्ण नगर शहरच असं होतं की आपण सर्वजणच नगर शहरात आल्यानंतर म्हणायचो की नगर शहर म्हणजे खड्ड्याचं शहर पण आपण सर्वजण आता पाहताच करतो प्रत्येक प्रभागात नगर शहरात सर्वच ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचे रोड झाले जेणेकरून आपला प्रभाग आपल्या दारात रोड झाल्यामुळं सर्वांनाच अभिमान वाटतो की नगर शहर कुठेतरी सुधारलं आहे आणि विशेष करून महिलांना कारण महिलांना आपल्या प्रभावात दिसून आपल्या दारा जर झाला तर छान वाटतं कारण पहिला प्रभाव सुधरत असतो नंतर नगर शहर सुधारत असतं मला असं वाटतं की सर्वजण मय तुम्ही संग्राम भैया कसे काम करतात आणि त्यांचे काम करायची पद्धत कशी आहे प्रत्येक घरात संग्राम भैया कामासाठी प्रसिद्ध झाले कारण ते नगर शहराच्या प्रत्येक सुखा दुखाय आणि प्रत्येक सामाजिक घटकात असतात जेणेकरून मनुष्य हा कोणत्याही समाजाचा असो किंवा गरीब असू श्रीमंत असो कोणत्याही क्षेत्रातला असो पण संग्रामबाई हा कायम करच्या पाठीशी उभा राहतात मला असं वाटतं माझ्या भगिनी आहे ठिकाणी आला आल्या पण माझ्या भगिनीच आहेत संग्रामबाईंच्या लाडक्या बहिणी आहेत कारण ज्यावेळेस मला इतकी आल्यानंतर लाडक्या बहिणींची योजना आहे ठिकाणी आली आणि सर्वच बहिणींनी त्याचा लाभ घेतला आणि लाभ घेतल्यानंतर मला असं वाटतं की सर्वजण आपल्या ज्यावेळेस आपल्यावर परिस्थिती किंवा आपल्यावर काही अडचण येतील त्यावेळेस ह्या पैशाचा उपयोग होतो म्हणजे लाडक्या बहिणी मतदानासाठी महिलांनी जर ठरवलं तर लाडकी बहीण ही खरी माझ्या महिलांनी खूप गाजवली पुणतीची योजना अशी गाजली नव्हती म्हणजे काही काही योजना माहीत नाही आपल्याला आप ला। तर लाडकी बहीण याशी गाजवली की जेणेकरून प्रत्येक महिलेला तिचा लाभ घेता येईल आणि आज प्रत्येक महिलेने तिचा लाभ घेतल्यामुळं प्रत्येक महिला या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे कारण बहिणी जर ठरवलं तर भावाला त्या नक्कीच आपल्या नगर शहरासाठी तिसऱ्यांदा आमदारपदी जास्त लिहून देण्याचं काम या ठिकाणी बघिनी करतात मी <laughs> या ठिकाणी एवढंच सांगू इच्छिते की आपण सर्वजण महिला विशेष करून जागृत व्हा कारण आप आपला जो विकास होत असतो तर आपल्याबरोबरच आपल्या भावी पिढीलाही त्याचा उपयोग होत असतो जसं की महिला घर चालवताना आपल्या घरासाठी जे योग्य निर्णय ते घेतील तसंच आठवण नगर शहरासाठी गेल्या दहा वर्षात योग्य निर्णय घेतला आणि आज कुठं तरी पुन्हा एकदा त्याला साथ देण्याची आशीर्वाद देण्याची वेळ आली तर मी सर्वांना विनंती केली की वीस नोव्हेंबरला आपण सर्वजण आपल्या भावाच्या पाठीशी उभा राहू त्याला एक अंबीर साथ द्यावा कारण ज्यांनी नगर शहरासाठी एक सुंदर शहर मेट्रो सिटी आपण सर्वांनी जे स्वप्न पाहिलं होतं ते स्वप्न साधत मित्रांचा प्रयत्न आहे की करीत आहेत आपण सर्वांनी त्यांना पाठिंबा देऊन वीस नोव्हेंबरला महायुतीचं सरकार असल्यामुळे तीन पक्षित तिन्ही पक्ष एकत्रित काम करत आहेत कमाल वर्षबाण आणि गड्याळ अजित पवारांच्या गटाच्या असल्यामुळे माननीय आमदार संग्राम भैया यांना गड्या चिन्हे तर आपण सर्वांनीच फक्त लक्षात ठेवायचं की गड्याकडून बटन दाबून आपल्या भैयाला म्हणजे माननीय आमदार संग्राम भैयांना वाढ द्यायची आशीर्वाद द्यायचे आणि जे नगर शहराचं स्वप्न तुमचं आमचं सगळ्यांचं आहे ते पूर्ण करण्याची एक ताकद द्यायची मी सर्वच महिला खूप चिंताग्रस्त आणि खूप भावपूर्ण या ठिकाणी बसल्या तर हसण्यासाठी विनोद तुम्हाला या ठिकाणी सांगते म्हणजे तुमचं व्यायाम आहे हसण्यासाठी विनोद सांगते मी प्रत्येक प्रभागात गेल्यानंतर सगळ्या महिला किंवा ज्येष्ठ वर्ग असतील मला एक प्रश्न विचारतात की तुम्ही संग्राम भाईंना भैया काय म्हणतात भल्या नाका ते म्हणलं नाही तुम्ही ना तो, तो, का म्हणाल बाकी सगळ्यांनी म्हणल्या जमत मग ते म्हणले तुम्ही का म्हणतात ह्या प्रश्नाचं उत्तर असायचं की मी ज्यावेळेस नगर शहरात पहिल्यांदा फिरत होते त्यावेळेस मी संग्रामजी संग्रामजी म्हणत होते पण जे तुम्ही प्रेमाने त्यांना भैया नाव दिलं ते नाव मी ज्यावेळेस तोंडात झाले त्यावेळेस तुम्ही वाला वाटायला लागल्या त्याशिवाय तूच नव्हता कारण मी ज्या म्हणजे संग्राम नाही तुम्हाला आवडत नाही बघ कोण मी म्हणलं ना तुमच्या संग्राम भाई आवड बघून माझ्या तुमचं इतकं प्रेम आहे की मला तुमचं प्रेम आता संग्राम भाई यांना संग्राम भाईया म्हणावं लागतं इतकं सगळ्यांचं नगरकारांचं प्रेम आहे त्यामुळे ह्या ठिकाणी सर्वजण आले आणि तुम्ही सिव आपल्या जे या ठिकाणी भोजनाची पण व्यवस्था केली तर सर्वच महिलांनी या ठिकाणी भोजन ग्रहण करून सर्वांचा पुन्हा आभार मानते आणि ह्या कार्यक्रमाचे विशेष आभार असलेले आपले किरण भाऊ कराळे असतील किशन भाऊ गायकवाड असतील किंवा सर्वच भयांवर प्रेम करणारे युवा असतील हे सर्वांचे विशेष आभार माने आणि किरण भाऊ यांचं काम तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की ते काम कार्यरत असतात म्हणजे आशातही नगरसेवक असले तरी त्यांचा धोर सांभाळण्याचं हे किरण भाऊ करत असतात माझ्या ते काय उत्साही असतात इथं पण मिटिंग घ्यायच्या मला असं एक दोन तास आधीच ठरलं पण मी किराण खूप छान नियोजन केलं काम जसं करायचं तसंच नियोजन करण्यात पण त्यांची धडली आहे तर मी त्यांचे विशेष आभार माने आणि या ठिकाणी संग्रामभयावर पूर्ण प्रेम कामाने ज्यांना हा कार्यक्रम घडून आणला ते सर्वांचे आभार मानते आणि माझे दर शब्द संपवते धन्यवाद